S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या अकरा दिवसापासून सिन्नर पंचायत समितीच्या समोर सुरू असलेल्या राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी व आरोग्य सेवा कर्मचारी संघटनांच्या वतीने कामबंद आंदोलनास विविध सामाजिक संघटनांचा पाठिंबा मिळत असून सोमवार दिनांक बावीस जून रोजी सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने पाठिंबा जाहीर करण्यात आला. सदर आंदोलनातील कंत्राटी कर्मचारी हे अत्यंत धोकादायक पद्धतीने आंदोलन करीत असताना देखील शासनाने या आंदोलनाची दखल घेत नसून ही अत्यंत खेदाची बाब असल्याने शासनाच्या नवीन भरती प्रक्रियेत या अनुभवी कर्मचाऱ्यांचा विनाशर्त समायोजन करावे यासाठी गेल्या अकरा दिवसापासून विविध आंदोलने सिन्नर पंचायत समिती कार्यालयासमोर सुरू आहे. या आंदोलनास विविध संघटनांचा पाठिंबा मिळत आहे. सोमवार दिनांक बावीस जून रोजी सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने देखील या आंदोलनास पाठिंबा जाहीर करण्यात आला व सदर आंदोलनाबाबत मंत्री बच्चू कडू यांना माहिती देण्यात येणार असल्याची माहिती यावेळी प्रहार जनशक्तीचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांनी दिली. याप्रसंगी आंदोलनकर्ते दिलीप उटणे, संगीता सरदार, कुंदा सहारे, किरण शिंदे, संगीता डावरे, भाग्यश्री चौधरी, शीतल शिंदे आदींसह प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अ, नमस्कार. अ, नमस्कार. आज अ, आपल्या आंदोलनाचा हा अकरावा दिवस आहे आणि या अकराव्या दिवशी आपली व्यथा ही अ, वेळोवेळी अ, प्रसारमाध्यम आणि वर्तमानपत्रातून अ, माहिती मिळाल्यानंतर प्रहार संघटनेचे पदाधिकारी तालुक्या लेवलचे आज आपल्याला भेटण्यासाठी, आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. सर्वप्रथम मी अ, आमच्या आंदोलनकर्त्याच्या वतीने त्यांचे मी अ, मन मनस्वी आभार मानतो. आणि आज अ, देशात अ, जी परिस्थिती चालू आहे, आरोग्याची जी भरती माननीय महोदय अ, टोपे साहेबांनी, आरोग्यमंत्र्यांनी जी जाहीर केलेली, या भरतीमध्ये नियमित कर्मचारी भरती करणार आहे आणि या भरती प्रक्रियेत त्यांची कोणतीही परीक्षा घेतली जाणार नाही. आणि असं असताना आमचे कर्मचारी इथं दहा दहा बारा पंधरा पंधरा वर्षापासून काम करत आहे आरोग्यामध्ये आणि त्यांचा विचार कुठेच होत नाही. हे हा एक प्रकारे आमच्यावर अन्याय आणि ह्या अन्यायाच्या पोटीच आमच्या आज या आंदोलनाला अ, सुरुवात झालेली आहे. आणि या आंदोलन जवळजवळ अ, सुरुवातीला लोकशाही मार्गाने आम्ही महिन्यापासून आंदोलन केलं होतं. पहिल्यांदा काळ्या फी काळ्या फिती लावून आंदोलनाला सुरुवात केली, त्यानंतर रक्तदान केलेलं आहे, त्यानंतर अ, आमचे जे आरोग्य कर्मचारी फील्डवरती आहे किंवा इतर ठिकाणी काम करतात ते कोणतेही प्रोटेक्शन किट, सॅनिटायझर, मास्क वगैरे कुठेही प्रोटेक्शन न वापरता कामकाज केलेलं आहे. कोविड सेंटरलाही त्यांनी काम केलेलं आहे, तरी देखील शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि असं असताना जर आमचा आंदोलनाचा शासन विचार करत नसेल तर शासनाला आम्ही पूर्वसूचना म्हणून अकरा तारखेपासून आम्ही कामबंद आंदोलन करतो हे सांगितलेलं असताना शासनाने लक्ष दिलं नाही आणि आमचं आंदोलन कामबंद आंदोलन जवळजवळ आज अकरावा दिवस आहे. मागच्या अकरा तारखेपासून आंदोलन चालू झालेलं आहे. आज आंदोलनाचा अकरावा दिवस आहे आणि या आंदोलनात आज अकरावा दिवस असताना कुठल्याही प्रकारे पाहिजे तसं समायोजनचा आम्हाला निर्णय शासन स्तरावरून लेखी स्वरूपात मिळत नाही आहे.
दोन हजार सातपासून एन आर एच एममध्ये का कॉन्ट्रॅक्टवर काम करतो. दोन हजार सात पा सातपासून उपोषणही करू, पण आम्ही मागे हटणार नाही. शासनाने आमच्या दखल घेतल्याशिवाय आम्ही आंदोलनातून माघार घेणार नाही.
मी एक एन एच एम कर्मचारी. गेल्या आम्ही दहा ते पंधरा वर्षापासून इथे काम करत आहोत. आम्ही जसे काम करतोय तसं आम्हाला अ, कितीतरी वेळा कार्यभार पण सांभाळण्यात अ, दिला. पंधरा वर्षापासून दहा ते बारा हजारमध्ये आम्ही काम करत आहोत. आम्हाला सरकारने ही जी भरती काढली त्याच्यात आमचं एन एच एम कर्मचारी यांचे समायोजन करावे ही सरकारकडे विनंती.
प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नर्सेस आणि कामगार आज त्यांच्या मागण्यांसाठी ते गेले अकरा दिवसापासून आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांची मागणी अशी आहे की शासन आता नवीन भरती करत आहे आणि हे कंत्राटी कामगार आहेत. जर तुम्ही नवीन भरती करत असाल तर मग तिथं त्या नवीन भरतीमध्ये या दहा वर्षापासून बारा वर्षापासून जे कामगार काम करतायत यांना त्याच्यात सामावून घ्यावं किंवा यांना त्या जागेवरती नियुक्त करावं. कारण त्यांचं आणि आमचं पण असं म्हणणं आहे की शासन आज एखादा नर्सेसचे कोर्स झालेली महिला तुम्ही तिथे ड्युटीवर घ्याल, पण तिला प्रॅक्टिकली ज्ञान असल्याशिवाय तिला काहीच काम करता येत नाही. आणि आज जगावरती आणि भारतावरती कोरोना नावाचं आजाराचं मोठं संकट आज थैमान घालत आहे. याच्यावर कुठली लस नाही, याच्यावर कुठल्या डॉक्टरला ट्रेनिंग पण नाही आहे. परंतु या महिला गेल्या दोन तीन महिन्यापासून या कोविडमध्ये त्या जीवाची पर्वा न करता काम करतायत आणि त्यांना प्रॅक्टिकली ज्ञान आलेलं आहे की कोरोनाग्रस्त पेशंटला कसं हाताळायचं आणि त्याच्यावर काय ट्रीटमेंट द्यायची. आणि मग यांना जर प्रॅक्टिकली ज्ञान असेल तर ह्याच लोकांना त्या जागेवरती सामावून का घेण्यात येऊ नये, यांना परमनंट का करण्यात येऊ नये, का नवीन भरती, कशासाठी नवीन भरती? मग आम्हाला शंका येते नवीन भरती तुमचा अर्थ काय? म्हणून आमची या आघाडी सरकारकडे आमची प्रहार संघटनेच्या वतीने ह्या कामगारांना पूर्ण पाठिंबा आहेत आणि आमची मागणी आहे की जी लोकं गेली दहा ते पंधरा वर्षापासून येणारे म्हणून काम करतायत यांना परमनंट करण्यात यावं. बरं, ते अडाणी पण नाही, ते सर्व ग्रॅज्युएट पण आहेत आणि प्रॅक्टिकली ज्ञान पण आहेत.
जर नाही झालं तर प्रहार संघटनेच्या वतीने आम्ही या सिन्नरच्या युनिटसाठी आमरण उपोषण करणार आहेत. मी स्वतः कामगार मंत्री आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्याकडे यांचा प्रस्ताव पाठवणार आहेत आणि यांना परमनंट करावं आणि यांना त्या त्याच्यामध्ये सामावून घ्यावं म्हणून मी मागणी करणार आहे. शासनाने याची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा प्रहार संघटनेच्या वतीने इथे आमरण उपोषण आंदोलन केलं जाईल, याची शासनाने नोंद घ्यावी. तसंच आमचं शासनाला शासनाला प्रश्न आहे आमचा की तुम्ही शिपाई कामगार असेल त्याची नोकरी जास्त झाली तो क्लर्क म्हणून त्याला प्रमोशन मिळतं, क्लर्क असेल तर त्याला नायब तहसीलदार, तहसीलदार असं पण प्रमोशन दिलं जातं, पोलिसांमध्ये पण दिलं जातं, शिक्षकांमध्ये पण दिलं जातं. मग हे गेली दहा पंधरा वर्षापासून ही काम जे लोक काम काम करताय, मग यांना परमनंट का करण्यात येऊ नये, यांना प्रमोशन का देण्यात येऊ नये? म्हणून आमची मागणी आहे शासनाने या लोकांना न्याय द्यावा.